नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित NPS अथवा UPS pension योजना लागू, शासन निर्णय निर्गमित दिनांक 20/9/2024 याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित NPS अथवा UPS pension योजना लागू शासन निर्णय कशा पद्धतीने निर्गमित करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित NPS अथवा UPS pension योजना लागू, शासन निर्णय निर्गमित दिनांक 20/9/2024. पहा संपूर्ण सविस्तर अशी अपडेट काय आहे. State employees UPS and सुधारित NPS scheme. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना अखेर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना तसेच केंद्र सरकारची एकीकृत निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी शासन निर्णय म्हणजे GR निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना दिनांक 1 मार्च 2024 पासून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात येत आहे आणि त्याचबरोबर केंद्र सरकारची एकीकृत निवृत्ती वेतन योजना राज्य कर्मचाऱ्यांना जशाच्या तशी लागू करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना या दोनही योजनेपैकी एका योजनेमध्ये सहभागी होण्यास मुभा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बघा, याकरिता राज्य कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनासाठी एक वेळ पर्याय म्हणून दिनांक 31 मार्च 2025 पर्यंत विकल्प सादर करायचे आहेत. तर केंद्र सरकारच्या या एकीकृत निवृत्ती वेतन योजनेमध्ये सहभागी होण्याबाबत दिनांक 31 मार्च 2017 पर्यंत विकल्प सादर करण्याचा पर्याय या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आला आहे. सदर पेन्शन योजना ही राज्यातील शासकीय मान्यताप्राप्त अनुदानित शैक्षणिक संस्था, कृषी विद्यापीठे, अनुदानित महाविद्यालय तसेच राज्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना देखील लागू करण्यात येत आहे. बघा, सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेतील ठळक वैशिष्ट्ये काय आहेत? सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% इतकी जी रक्कम आहे व त्यावरील महागाई भत्ता, त्याचबरोबर निवृत्ती वेतनाच्या 60% इतकी कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ मिळेल. सदर पेन्शन योजना दिनांक 1 मार्च 2024 पासून लागू करण्यात येत आहे. सदर पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांची 20 वर्ष अथवा त्यापेक्षा अधिक सेवा झाली असल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% निवृत्ती वेतन हे अनुदेय असेल.
तर ज्या कर्मचाऱ्यांची सेवा 20 वर्षापेक्षा कमी व 10 वर्षापेक्षा जास्त अशा कर्मचाऱ्यांना नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत असल्यास त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या आधारे त्यांच्या सेवेच्या प्रमाणात निवृत्ती वेतन लागू करण्यात येईल. ज्या कर्मचाऱ्यांची सेवा ही 10 वर्षाच्या सेवेनंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्यावर किमान निवृत्ती वेतन 7,500 इतकी निश्चित करण्यात येईल. बघा, केंद्र सरकारची एकीकृत निवृत्ती वेतन योजनेची ठळक वैशिष्ट्ये काय असणार आहेत आजच्या GRमध्ये. सदर पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन प्राप्तीकरिता कर्मचाऱ्यांची किमान 25 वर्ष सेवा होणे आवश्यक असेल, तर कमीत कमी 10 वर्ष सेवा ग्राह्य धरण्यात येईल. यामध्ये ज्या कर्मचाऱ्यांची सेवा ही 25 वर्ष पूर्ण झाली आहे अशा कर्मचाऱ्यांना शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% जी रक्कम आहे ती पेन्शन म्हणून दिली जाईल. तर किमान 10 वर्ष सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना किमान 10,000 रुपये प्रतिमहा पेन्शनची सुविधा देण्यात आली आहे. सदर पेन्शन योजनेमध्ये देखील महागाई भत्त्याची तरतूद करण्यात आलेली आहे. तर सदर पेन्शन योजनेमध्ये कर्मचारी योगदान 10% कायम ठेवण्यात आले असून सरकारचे जे योगदान आहे ते 14% वरून 18.5% इतके करण्यात आले आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही GR देखील पाहू शकता, तुमच्या समोर आहे. आजच्या घडीचा राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन योजना UPS लागू करण्याबाबत या ठिकाणी पाहू शकता. दिनांक देखील तुमच्या समोर आहे 20/9/2024, म्हणजे आजच्या घडीलाच या ठिकाणी हा शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. बघा, शासन निर्णय एकूणच म्हणजे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची ही सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना दिनांक 1/3/2024 पासून लागू करण्यात येत आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारने दिनांक 24/8/2024 रोजी घोषित केलेली एकीकृत निवृत्ती वेतन योजना शासकीय कर्मचाऱ्यांना जशीच्या तशी या ठिकाणी लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आणि राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचारी यांना वरील दोनही योजनेमधील कोणत्याही एका योजनेत सहभागी होण्यास मुभा राहील. बघा, हा जो संपूर्ण असा माहिती आहे तो संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे पाहिलेला आहोत तीच माहिती या ठिकाणी ह्या GRमध्ये दिलेला आहे. बघू शकता तुमच्या समोर आजच्या घडीला म्हणजे दिनांक 20/9/2024 या राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेले जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची ही सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना आणि तसेच केंद्र शासनाची ही एकीकृत निवृत्ती वेतन योजना म्हणजे UPS लागू करण्याबाबतचा हा महत्त्वाचा असा GR आजच्या घडीला या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.